kopargaon नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत रंगत चढू लागली असताना भाजप, RPI आणि लोकसेवा आघाडीने आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात करत भव्य विश्वासनामा जाहीर केला. कलश मंगल कार्यालयात उत्साह, टाळ्यांचा कडकडाट आणि घोषणाबाजीच्या वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमाला माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान तसेच आघाडीतील सर्व उमेदवार उपस्थित होते. आघाडीने सादर केलेल्या विश्वासनाम्यात स्मार्ट नगरपालिका, अत्याधुनिक पायाभूत सुविधा, सुरक्षित वाहतूक व्यवस्था, स्वच्छतेवर आधारित जलव्यवस्था, औद्योगिक विकास, डिजिटल सेवा, महिला आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती यासारख्या विविध प्राधान्याच्या मुद्द्यांचा समावेश असून पुढील 5 वर्षासाठीचा विकास नकाशा स्पष्ट करण्यात आला आहे. कार्यक्रमादरम्यान प्रदर्शित करण्यात आलेल्या दृश्यफितीत शहरातील पाणीपुरवठा, आरोग्यसेवा आणि कचरा व्यवस्थापनातील त्रुटी दाखवत विरोधकांवर थेट टीकास्त्र सोडण्यात आले. यावेळी बोलताना युवा नेते विवेक कोल्हे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांनी कोपरगावच्या सर्व समस्या नियोजनबद्ध उपाययोजना आणि पारदर्शक प्रशासनाद्वारे सोडवण्याचा आम्ही निर्धार केला आहे, असा विश्वास व्यक्त केला.
यांच्या वतीनं भाजप आणि मित्रपक्ष कोपरगाव नगर परिषद निवडणूक 2025 साठी घेऊन येत आहोत. नागरिकांच्या सहभागातून तयार केलेला विश्वासनामा. हा विश्वासनामा हा केवळ आश्वासनांचा दस्तऐवज नाही, तर कोपरगावच्या सर्व
प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, kopargaon.
काय आज विकासाचा विजन तुम्ही मांडला आहे, काय सांगाल?
अनेक निवडणुकांमध्ये आपण बघतो विकासनामा प्रसिद्ध होत असतात, परंतु आम्ही विश्वासनामा त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे, कारण की हा आम्ही चार भिंतीत न बनवणारा विकासनामा नसून हा 2000हून अधिक सूचना त्या ठिकाणी आम्हाला जनतेतून आलेल्या आहे. याचाच अर्थ जनतेचा विश्वास हा आमच्या उमेदवारावर, आदरणीय परागजी संधान साहेब असतील किंवा कोल्हे परिवारावर, भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षावर आहे हे दिसून येतं. आणि म्हणून आम्ही विकासनामा नाव न देता विश्वासनामा नाव दिलेलं आहे. आम्ही या माध्यमातून खात्री देऊ इच्छितो जनतेला कोपरगावच्या की ज्या ज्या गोष्टी आम्ही याच्यात म्हटलेलं आहे त्या 100% पूर्णत्वास नेण्याकरता आम्ही अतोनात प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढा विश्वास देण्याकरता आज आम्ही हा विश्वासनामा जनतेसाठी प्रथमच सादर केलेला आहे. अनेक प्रवेश खरं तर पक्षामध्ये वाढता आहे. आत्ताही 11 जणांचा प्रवेश या ठिकाणी प्रलंबित आहे. काल परवा पदाधिकारी अनेक इच्छुक त्या ठिकाणी आमच्याकडे येऊ पाहत आहे. निश्चितपणाने हे एक संकेत आहे की ही विजयाची घोडदौड जी सुरू झालेली आहे ती गुलाल घेऊनच त्या ठिकाणी थांबणार ही मला खात्री पटलेली आहे.
त्यांच्या उमेदवारीच्या विरोधात तुम्ही कोर्टात गेला.
नाही, अनेक प्रश्न लोकशाहीची अवधी वापरून त्या ठिकाणी जे काय उमेदवाऱ्या आल्या तर अर्ज, ऑब्जेक्शन्स लोकशाही मार्गाने जे होतात, जे अधिकारात आहे, जे घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले अधिकार आहे, यांच्या माध्यमातूनच तो काय घेतलेला निर्णय त्या ठिकाणी उमेदवारांच्या अधिकारात घेतलेला निर्णय आहे. त्याच्यामुळं त्यांना ते झोमला असावं कदाचित, परंतु आम्ही त्या ठिकाणी अर्ज फॉर्मवर काय भरलेलं आहे हे पाहायला प्रत्येकजण उत्सुक असतो. आणि कायदेशीर किती केसेस आहे तर 420 ज्याला आपण म्हणतो ठगेगिरी, फसवणूक ज्या कलमाला आपण म्हणतो, असा 420चा कलम देखील समोरच्या उमेदवारावर त्या नामनिर्देशन फॉर्मवर दिसून आलेला आहे. त्यामुळं त्या ठिकाणी त्यांची धावपळ होणं स्वाभाविक आहे.
कोर्टामध्ये असा कोणता मुद्दा आहे की ती दाखल?
नाही, ते कायदेशीर बाब आहे. योग्य तो न्यायव्यवस्था त्याची निर्णय देईल, न्याय प्रक्रिया योग्य तो मार्गदर्शन करतील.